नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सोळा ऑगस्ट आणि जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला जे आहे पावसाला जे आहे आता सध्या उघडीप आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा पा पावसाची शक पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. तर कधीपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते, तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे पंधरा ऑगस्ट ऑगस्ट आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला जे आहे म्हणजे आज रात्री कोणत्याही भागामध्ये आज कोणत्याही भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी फक्त जे आहे फक्त आता सध्या फक्त सोलापूरचा जो भाग आहे आणि सांगली या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत असेल आता सध्या, अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला सध्या पाहायला मिळणार नाही. तसेच आज रात्री पण आज रात्रीच्याला तसेच जे आहे उद्या उद्या जवळजवळ उद्या पहाटेपर्यंत म्हणजे उद्या पहाटेपर्यंत आपल्याला कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक सोळा ऑगस्ट आणि उद्या सोळा ऑगस्टला जे आपल्या राज्यातील सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे सकाळच्याला आपला हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल सगळीकडे आणि जवळजवळ फक्त जे आहे चंद्रपूर भागामध्ये जे आपल्याला फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान थोडाफार पाहायला मिळू शकतो. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये उद्याच्याला सकाळच्या दरम्यान सकाळपासून ते दुपारपर्यंत पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर आपल्याला जे आहे राज्यामधील थोडाफार भागामध्ये जे आपला भाग बदलत जे आहे उद्या दुपारनंतर आपल्याला भाग बदलत दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपला जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड तसेच सोलापूर, लातूर आणि जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जे आहे आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपलं हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. म्हणजे जशी आजची आजचे जसे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी उद्यासुद्धा दुपारीनंतर ते सायंकाळच्या दरम्यान उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला भाग बदलत आपल्याला पाहायला मिळेल आणि फार काय मोठ्या पावसाची शक्यता जी आहे उद्याच्याला राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे जे शेतीचे वगैरे तुमचे कामं काही राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे, पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर शेतकऱ्यांचे काय मूग वगैरे जर काढणी काढायचे राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आता जे आहे मूग तोड मुगाची तोडणी वगैरे जे आहे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपला जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला अठरा तारखेपासून म्हणजे सोमवारपासून जे आहे राज्यामध्ये म्हणजे रविवारच्याला रात्रीपासून जे आपल्याला रविवारच्या रविवारच्या रात्रीपासून आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचे श जे आहे पावसाचा जोर जे आहे वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर रविवारपासून आपल्याला रविवारच्या रात्रीपासून जे आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता वाढेल आणि हा पाऊस जे आपल्याला रविवारच्या रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. परंतु हा पाऊस फक्त जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपल्याला जे आहे जास्त या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो सोमवारपासून जे आहे राज्यातील संपूर्ण जवळजवळ ज बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे जे कामे राहिले असेल तर शेतीची कामे जे आहे याच्या या दोन चार दिवसामध्ये जे आपल्या शेतीची कामे शेतकऱ्यांनी करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा सोमवारपासून जे आपल्याला राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर म्हणजे रविवार रविवारच्या मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील म्हणजे जे आहे नागपूर म्हणजे मराठवाड्यामधील जो परभणी, नांदेड आणि हिंगोलीचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे पा मध रविवारच्या रा रविवारच्या मध्यरात्रीच्या समोर आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि एकोणीस तारखेला जे आपल्याला एकोणीस तारखेला सोलापूर भागामध्ये आपल्याला जे आहे रा पावसाची शक्यता या ठिकाणी जास्त या ठिकाणी राहील एकोणीस तारखेला. आणि तसेच जे आहे तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो एकोणीस तारखेला आप तसेच इतर भागामध्ये जे आपल्याला इतर भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे एकोणीस तारखेला राज्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला सकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि दुपारनंतर जे आपला सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये थोडंफार जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो हा हा जो एकवीस अठरा तारखेपासून जो पाऊस पडणार आहे तो पाऊस जे आपल्याला स जे आहे अठरा तारखेपासून तर जवळजवळ वीस तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जे आहे सगळ्यात जास्त आपल्याला जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि सोलापूर या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि हे बा एक बावीस तारखेपासून जे आहे राज्यामध्ये भाग जे आहे जवळजवळ बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे, त्यामध्ये नगर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांना पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीचे जे वगैरे कामे राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आत्ताच जे आपल्या शेतीची कामे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आहे आपल्याला अठरा तारखेपासून म्हणजे येत्या रविवारपासून आपल्याला जे आहे रविवारच्या मध्यरात्रीपासून जे आपल्याला पावसाची जे आहे सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस जे आपल्याला सोलापूर आणि परभणी, नांदेड आणि लातूर या भागामध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळेल आणि थोडाफार बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता हे जे आहे पाहायला मिळू शकते.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण आत्ताच या ठिकाणी आजचा उद्याचा अंदाज अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहे आणि उद्याच्याला कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल हे आपण आत्ताच या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दोन म्हणजे सतरा आणि अठरा एकोणीस म्हणजे अठरा तारखेपर्यंत उद्यापासून तर तीन दिवस जे आहे राज्यामध्ये जे आपलं हवामान जे आहे थोडंफार पावसाची शक्यता थोडंफार कमीच राहणार आहे. फक्त जे आहे आपल्याला फक्त दुपारनंतर ते सायंकाळ दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपला पुढील तीन दिवस जे आपल्याला उद्यापासून थोडाफार पाहायला मिळेल. आणि जे आहे एकोणीस तारखेपासून म्हणजे सोमवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे जे आहे जे राहिले असेल ते शेतीची कामे जे आपल्याला करून घ्यावी. या ठिकाणी हा जे आहे या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना जे आहे या ठिकाणी आपण या ठिकाणी अंदाज या ठिकाणी सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा शका. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आज पंधरा ऑगस्टला आपल्याला जे आहे आज बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे कालसुद्धा आपल्याला म्हणजे भाग बदलत जे आपल्याला पाऊस पडत आहे आणि असाच पाऊस जे आपल्याला पुढील तीन दिवस असाच राहणार आहे. फक्त दुपारनंतर आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल राज्यामध्ये. हा पाऊस फक्त रविवारपर्यंत राहील आणि रविवारपर्यंत भाग बदलत पाऊस राहील, रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोमवारपासून आपल्याला राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. सोमवार म्हणजे एकोणीस तारखेपासून आपल्याला जे आहे एकोणीस ते एकवीस तारखेपर्यंत आपल्याला राज्यातील सोलापूर, लातूर आणि पर परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. एकोणीस तारखेपासून तर जवळजवळ एकवीस तारखेपर्यंत आपल्याला त्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि बावीस तारखेनंतर थोडाफार राज्यातील जे आहे पावसाची शक्यता थोडंफार जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळेल आणि नगरमध्ये नगर जिल्ह्यामध्ये राहील. आणि तसेच जे आहे जे आपला सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आपल्या शेतकरी मित्रांनो पुढील सोमवारपासून ते पुढील तीन दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस जे आहे राज्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर आणि सोलापूर हा जो पट्टा आहे त्या भागामध्ये आपल्याला पुढील तीन दिवस जे आहे सोमवारपासून पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसंच जर म्हणलं तर शेतकरी मित्रांनो सोमवारपासून म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला शेतकरी मित्रांनो इतर भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे थोडाफार म्हणजे जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे त्याच भागामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.